ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पहिले ते चौथीपर्यंत हिंदीची सक्ती योग्य नाही, शरद पवार यांचं वक्तव्य. 2026च्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन 3.5 कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. सदाभाऊ खोतांनी विनामय मेटे यांच्या आठवणींना दिला उजाळा. आणि स्कूल बस व्हॅनमध्ये CCTV बंधनकारक, विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासासाठी पुणे RTOचा मोठा निर्णय. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पहिली ते चौथीपर्यंत हिंदीची सक्ती योग्य नाही, मात्र पाचवीच्या पुढे हिंदी भाषा असायला हवी, हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. कोल्हापुरात ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान ठाकरे बंधू युतीवर बोलताना शिवसेना आणि मनसे एकत्र आले तर चांगलंच असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दलही त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. दोन्ही पक्ष एकत्र येऊन चांगलं काम केलं तर कधीही चांगलंच आहे, असं पवार यांनी म्हटलंय.
शिवसेना एकत्र आले तर काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. याच पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का, ही चांगली गोष्ट राज्याला ऐकायला काय?
मी एकत्र येऊन सगळं विसरून काय करत असतील तर ती गोष्ट वाईट आहे. मी भावांच्यात मतभेद असते, ते मतभेद विसरून पुन्हा जीवाभावानं त्यांनी काम करायचं ठरवलं तर त्याबद्दल नाराज व्हायचं काही कारण नाही.
काका पुतण्यांच्यात मतभेद असतील ते सोडून एकत्र असा प्रश्न जिल्ह्यातील प्रत्येक
सन 2026च्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन 15% वाढून 3.5 कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ही वाढ होण्याची शक्यता एका पतमानांकन संस्थेच्या अहवालात वर्तवली आहे. जास्त पाऊस पडल्यामुळे ऊस उत्पादक राज्यांमध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात ऊसाचं उत्पादन आणि लागवडीखालचं क्षेत्र वाढणार आहे. माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी शिवसंग्राम भवन येथे भेट देत विनायक मेटे यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना त्यांनी मेटे यांच्या कार्याचा, विचारांचा आणि समाजासाठी असलेल्या योगदानाचा उल्लेख केला. विनायकराव मेटे हे केवळ एक राजकारणी नव्हते, तर ते सर्वसामान्य मराठा समाजाचे निष्ठावान आणि कणखर नेतृत्व होते. त्यांनी समाजाच्या उत्थानासाठी आपल्या संपूर्ण आयुष्याची आहुती दिली. त्यांच्या जाण्याने केवळ शिवसंग्रामच नव्हे तर संपूर्ण राज्यात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा भावना सदाभाऊ खोत यांनी यावेळी व्यक्त केल्यात.
मला पाहायला मिळालं.
ऑफिसमध्ये आलेल्या प्रत्येक माणसाची विचारपूस करणं, आलेला अर्ज वाचून काढणं, त्याचा प्रश्न समजावून घेणं, तो त्या ठिकाणी प्रश्न मांडायला पाहिजे त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं तो मांडणं, ते असं एक प्रचंड काम. मी बघितलं की तो माणूस मला कधी थकलेला दिसलाच नाही. कधी बाबा मला कंटाळा आलाय, माझा प्रवास जास्त झालाय, जरा थांबा, मी विश्रांती घेतो, असं खऱ्या अर्थानं मला कधी पाहायला झालं. ज्या ज्यावेळी आम्ही गेलो, कार्यकर्त्यांचा, असंख्य कार्यकर्त्यांचा प्रेम मुंबईपासून महाराष्ट्रात जेवणाचे डबे आणणं त्यांना कार्यकर्ते घेऊन यायचे. मुंबईत गेलो आम्ही, त्यांच्या रूमवर गेलो की 2, 3, 4 डबे असायचे. लगेच जेवायला कार्यकर्त्यांच्या समोर आम्हाला कधी जेवल्याशिवाय त्यांनी सोडलं.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत प्रादेशिक परिवहन विभागाने एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार पुणे शहरातील शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व स्कूल बस आणि व्हॅनमध्ये 31 जुलै 2025 पर्यंत CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक करण्यात आले. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन मालक आणि चालकांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा RTOने दिला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही,
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील कवडस येथे शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेत मुलींसाठी नव्याने बांधलेल्या शाळा प्रोत्साहन वसतिगृहाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या विशेष कार्यक्रमाला आदिवासी विकास मंत्री अशोक उईके उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी दर्जेदार आणि सुरक्षित निवास उपलब्ध करून देण्यासाठी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल असून शिक्षणातील समावेशकतेला चालना मिळेल, असे मंत्री उईके यांनी नमूद केले. या उद्घाटनाने स्थानिक पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
मुख्यमंत्री महोदयाची देऊ का?
साहेब, तुम्ही स्वतः 12 वर्ष हॉस्टेलमध्ये राहिला आहात. ज्या हॉस्टेलमध्ये तुम्ही राहिलात हे सगळं फिल्मी आहे. तुम्ही ज्या हॉस्टेलमध्ये राहिलात त्याच विभागाचे मंत्री म्हणून तुम्ही कार्यक्रमाला आलाय. सगळ्या शाळा सुरू झाल्या आदिवासी विभागाच्या.
25-26व्या शैक्षणिक वर्षामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये आजचा पहिला दिवस किती महत्वाचा असते, पहिल्या दिवसाला काय महत्व असते याची जाणीव पालकांना झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना झाली पाहिजे, शिक्षकांना झाली पाहिजे, आदिवासी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना झाली पाहिजे आणि मंत्र्यांना झाली पाहिजे. शासकीय वसतिगृहामध्ये शिकतेवेळी तिथं काय काय समस्या असते असा संकल्प ठेवून आदिवासी विभागाच्या माध्यमातून उत्तम उपक्रम राबवला. हा उपक्रम यशस्वी होऊन सत्र संपेपर्यंत शिक्षक आणि आदिवासी विभाग पालक जे दिलेले आहेत ते पालक लक्ष देऊन आम्ही कुठल्याही समस्या भविष्यात शासकीय शाळेमध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारचा संकल्प केला. खूप खूप धन्यवाद. ॲम्ब्युलन्स आहे, नर्स आहे, इथं ॲम्ब्युलन्स उभी आहे, आमची पूर्ण वेळ राहणार आहे ॲम्ब्युलन्स. आम्ही 7 किलोमीटर असलेला दवाखाना आहे, तिथेही अडचण काही नाही आणि नर्स इथं पूर्ण वेळ राहणार आहे. औषध दिलेले, किट दिलेले आहे आता मी. चला, खूप खूप.
रायगडच्या महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावाजवळ पीडी लाईट कंपनीने कन्स्ट्रक्शन करण्याकरता एस्कॉन कंपनीने कॉलनी उभारली आहे. त्या कॉलनीमध्ये ठेकेदाराने कामासाठी आणलेल्या कामगारांसाठी 10 शौचालयांची उभारणी केली आहे. मात्र शौचालयाचे घाणेरडे पाणी आजूबाजूच्या शेतीत सोडले असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचे साम्राज्य तयार झाले. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया असे अनेक रोग होऊ शकतात. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एस्कॉन कन्स्ट्रक्शन कंपनीची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा आणि ही कॉलनी त्वरित बंद करावी अशी मागणी समाजसेवक TS Deshmukh यांनी केली आहे.
आज या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, आरोग्य विभागाचे अधिकारी, आमचे ग्रामसेवक, आम्ही सगळे येऊन इथं व्हिजिट दिल्यानंतर इतकं प्रचंड दुर्गंधी, संडासचं पाणी व्हाळेमध्ये जात आहे. संपूर्ण अन्न कचरा तिथं ड्रमच्या ड्रम भरून ठेवलेले आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती असताना, एवढी दुर्गंधी असताना ग्रामपंचायतीने त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. ती कोणती कारवाई करतायत ती वाट पाहतोय. आणि दुसरी म्हणजे आरोग्य विभागाने यांच्यावरती कठोरात कठोर उच्च प्रतीचा कलम लावून यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि ह्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं तात्काळ काम बंद करून कॉलनी बंद करण्यात यावी, ही आमची सगळ्यांना विनंती. पिडीलाईट कंपनी आहे. पिडीलाईट कंपनीमध्ये कन्स्ट्रक्शन करण्यासाठी आलेली कंपनी आहे एस्कॉन आणि ह्या एस्कॉन कंपनीचं हे त्यांचं कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये ही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांचे सेफ्टी मॅनेजर वगैरे काय कंपनीने ठेवले आहेत की नाही कल्पना नाही आहे, परंतु यांची सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील पारवा रस्त्यावरील येरणगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आला असून नाल्याच्या पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठी रस्ता बंद झालाय. घाटंजी पारवा ते आदिलाबाद मार्गावरील वगारा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटलाय. वाघाडी नदीला आलेल्या पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. रात्रीपासून संततधार सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रायगडच्या रोहा तालुक्यातील मौजे नागोठणे येथील शहराला जोडणारा आंबा नदीवरील मुघलकालीन पूल अखेर बंद करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलाय. पूल अरुंद आणि कमकुवत झाल्यामुळे अपघाताचा धोका लक्षात घेऊन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सदर पुलावरील वाहतूक पुढील आदेशांपर्यंत पूर्णतः बंद करण्याचे आदेश जारी केलेत. पुलावरून वाहतूक बंद करण्यात येणार असल्यामुळे नागरिकांसाठी पर्यायी मार्ग म्हणून वरवटणे आंबेघर फाटा रिलायन्स चौक नागोठणे हा मार्ग वाहतुकीसाठी निश्चित करण्यात आला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषदेकडील पशुवैद्यकीय दवाखाने प्रथमोपचार केंद्र बांधण्यासाठी मागील वर्षी पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात 17 मंजूर इमारतींपैकी अर्ध्यापेक्षा जास्त 10 इमारतींची कामे रखडली आहेत. सरकार येऊन 6 महिने उलटले तरी नव्याने एकही इमारत मंजूर केलेली नाही की त्यासाठी आर्थिक तरतूद केलेली नाही. मराठवाड्यात 136 इमारती मंजूर करण्यात आल्या होत्या. दरम्यान जुन्या इमारती नवीन बांधकामासाठी पाडण्यातही आल्या, परंतु यातील 64 इमारतींसाठी अद्याप उद्घाटनाची कुदळही मारण्यात आलेली नाही. परिणामी जनावरांवर उपचार करायचे कुठे असा सवाल आता विचारला जातोय.
आज जरी शेतीचं यांत्रिकीकरण झालेलं असलं तरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय असेल किंवा बरेच लोक जनावरांवर अवलंबून असतात. आणि बीड जिल्ह्याच्या भूमिकन्या पंकजाताई मुंडे या पशुसंवर्धन मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याच्या. गेल्या वर्षी जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्हा परिषदेमार्फत पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या 17 इमारती मंजूर झाल्या होत्या. त्यापैकी वर्षभरामध्ये केवळ 7 पूर्ण झाल्या आहेत, निम्म्यापेक्षा जास्त अपूर्ण आहेत. संपूर्ण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर गेल्या वर्षी 164 इमारतींना मंजुरी मिळालेली आहे, मात्र त्यापैकी 64 इमारतींना अजून उद्घाटनाची कुदळी खोदली नाही. मग ग्रामीण भागामध्ये पशुवैद्यकीय जे आहेत पशुवर नेमका उपचार करायचा कसा हा या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांनी या प्रकरणी लक्ष घालावं, कारण जिल्हा परिषद जे आहे की निधी मंजूर असूनही वर्ष होत आलं मात्र यासाठी निधी खर्च करत नाहीये, तो निधी अखर्ची स्वरूपामध्ये राहतोय. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी लक्ष द्यावं आणि रखडलेल्या पशुवैद्यकीय इमारती ज्या आहेत त्या तातडीने पूर्ण करण्यात याव्यात.
यवतमाळच्या झरी तालुक्यातील गणेशपूरमध्ये सूर्या केमिकल कंपनीत शेड पडून 6 मजूर जखमी झाले, तर एका मजूर महिलेचा मृत्यू झालाय. मृतक आणि जखमी हे छत्तीसगड राज्यातील राजनांदगाव येथील रहिवासी असून गंगा सुखवीराम कंवर असे मृत महिलेचे नाव आहे. जखमींना वणीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शंख, डमरू, ढोल ताशांच्या निनादात नाशिकात श्री जगन्नाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं. श्री जगन्नाथ रथयात्रेचं यंदा तिसरं वर्ष असून यावर्षी शेकडो पुरुष, महिला, भाविक तसेच साधू महंतांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आला. पंचमुखी हनुमान मंदिरापासून सकाळी नित्यपूजन आणि आरती करून रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी नागपूर गादीचे वंशज नागपूरचे मुधोजी राजे भोसले उपस्थित होते. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.